बनावट लग्न, दरोडा आणि अपहरण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. लग्न लावून घरातील सोनं नाणं घेऊन नवरीसह रफूचक्कर होणाऱ्या टोळीचा पर्दाफाश होणार हे लक्षात येताच या टोळीने नवरदेवाच्या आणि नवरदेवाच्या मामाच्या घरात सशस्त्र घुसून धुडगूस घालत या दोन्ही घरातील साहित्याची तोडफोड केली. हे कमी की काय म्हणत चक्क नवरदेवाच्या बापाचेही अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार वाशिममध्ये उघडकीस आला आहे. या प्रकरणी वाशिम पोलिसांनी नवरीसह 5 आरोपींना ताब्यात घेतलं असून यांच्यावर फसवणुकीसह दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात 13 आरोपींचा सहभाग निष्पन्न झाला आहे, तर तपासांती आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे, अशी माहिती वाशिम पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार राहुल दीपक मस्के वय वर्ष 32, नागेवाडी, जिल्हा जालना व सतीश विनायक जाधव वय वर्ष 29, राहणार जालना यांना अहिल्यानगर येथून ताब्यात घेतले. तर आकाश छगन गायकवाड याला जालना येथून, तर नवरी मुलगी व एक एजंट शांताराम कडूजी खराटे राहणार मोहजा यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आले. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील आसेगाव पेन येथील एका तरुणाचं लग्न जमत नसल्याने लग्न जमवून देणाऱ्या एका एजंटकडून नाशिकच्या मुलीसोबत लग्न जुळवून दिलं होतं आणि 11 डिसेंबरला यांचा विवाह एका मंदिरात पार पडला. लग्नाच्या 2 दिवसांनी मुलीच्या माहेरच्या 2 व्यक्ती मुलीला नेण्यासाठी आसेगाव पेन येथे आले. मात्र या दोघांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्या दोघांनी तिथून पोबारा केला. आपल्या टोळीचा पर्दाफाश होईल यामुळे या टोळीने रात्रीच्या सुमारास 3 गाड्यांच्या माध्यमातून सशस्त्र टोळक्यासह नवरदेवाच्या घरी पोहोचले आणि तिथे पोहोचून नवऱ्याची विचारपूस केली. मात्र तो तिथे आढळून न आल्याने या टोळक्याने नवरदेवाच्या घरातील साहित्याची तोडफोड केली. दरम्यान ही तोडफोड परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता त्यांना सुद्धा धमकी दिली आणि या टोळक्याने मोर्चा नववधूच्या शोधात नवरदेवाच्या मामाचं घर असलेल्या वाशिम तालुक्यातील मोहजा येथे वळवला आणि तिथे पोहोचून त्यांच्या घरातील साहित्याची आणि दुचाकींची नासधूस केली. तिथेही नववधू सापडत नसल्याने या टोळक्याने थेट नवरदेवाच्या वडिलांना आसेगाव पेन येथून उचलून गाडीत टाकले आणि तेथून पोबारा केला. त्यानंतर जालनाकडे जात असताना या टोळक्यातील काही जणांनी एका खाजगी वाहनाला अडवून बेदम मारहाण करत पैशांची लूट केली. या घटनेनंतर वाशिम पोलिसांनी विविध 3 पथकं शोधासाठी रवाना केले होते.
नमस्कार. 14 डिसेंबरच्या पहाटे रिसोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक 10 ते 12 लोकांनी दरोडा घातल्याची धक्कादायक माहिती आम्हाला मिळाली होती आणि 5:30 वाजल्यापासूनच SDPO Washim, LCBPI आणि पोलीस स्टेशन रिसोडची टीम तिथे दाखल झाली. तर हा तपास करता करता असं लक्षात आलं की ह्या लोकांनी आसेगाव पेन नावाच्या गावामध्ये एक फ्रॉड लग्न करून सुद्धा तिथे धुडगूस घातला होता. या दोन्ही गोष्टींची आम्ही सांगड घातली आणि लक्षात आलं की दोन्ही गुन्ह्यांमधले आरोपी हे सेम असण्याची शक्यता आहे. तसंच CCTV analysis, CDR analysis करत करत आम्हाला त्यापैकी एका आरोपी एका गाडीचं लोकेशन अहिल्यानगरला मिळालं आणि SP Ahilyanagar आणि LCB PI Ahilyanagar यांच्यासोबत आपण कॉर्डिनेशन ठेवून तिथून आरोपी अटक केले. ज्या परिवारात लग्न केलं होतं त्या नवऱ्याच्या वडिलांना सुद्धा या लोकांनी किडनॅप केलं होतं आणि त्यांची देखील सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. तर या प्रकरणी दोन वेगळ्या प्रकारचे गुन्हे, एक फसवणुकीचा प्लस अपहरणाचा आणि एक दरोड्याचे, असे दोन गुन्हे रिसोड पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेले आहेत आणि सध्या पाहतो दोन्ही गुन्हे मिळून आपल्याकडे 5 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Washim.